हिंदवी स्वराज्याची भगवी पताका छत्रपती शिवाजी महाराजांच्या पश्चात काही मोजक्या घराण्यांनी खांद्यावरती घेतली. त्यामध्ये अग्रेसर असणारं घराणं हे होळकर घराणं आणि त्यांच्या या वारसा चालवणाऱ्या पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीचं हे तीनशेवं वर्ष आहे. एकतीस मेला पुण्यश्लोक अहिल्यादेवींची जयंती आहे. देशभर, राज्यभर सरकारच्या माध्यमातून, वेगवेगळ्या सामाजिक संघटनांच्या माध्यमातून आणि अहिल्या भक्तांच्या माध्यमातून हे जयंतीचं वर्ष मोठ्या प्रमाणात साजरं केलं जात आहे. मोठ्या प्रमाणामध्ये तशा पद्धतीचं नियोजन केलेलं आहे. परंतु दोन तीन दिवसापूर्वी माननीय संभाजीराजे यांनी एकतीस मे अल्टिमेटम देऊन छत्रपती शिवाजी महाराजांच्या रायगडावरील वाघ्या कुत्र्याचा पुतळा हटवा अशा पद्धतीचं एक पत्र दिलेलं आहे आणि ते पत्र व्हायरल झालेलं आहे. एकतीस मे तारीख देण्याचं कारण काय आहे असा प्रश्न माझ्यासारख्या अन्य हजारो लाखो अहिल्या भक्तांना पडलेला आहे. मुळामध्ये वाघ्याचा पुतळा हटवण्याचा प्रयत्न दोन हजार बाराला संभाजी ब्रिगेडच्या माध्यमातून झाला होता. छत्रपती संभाजी महाराजांच्या लॉन्चिंगमध्ये जे संभाजी ब्रिगेड पुढं असतं त्यांनी तो प्रयत्न केला होता. परंतु तेव्हा या होळकर भक्तांनी विरोध केल्याच्या नंतर पुन्हा तो पुतळा तिथं बसवण्यात आला होता. परंतु आता मी सातत्यानं चर्चा बघतोय, काली काही लोकांच्या चर्चा मी आपल्या मीडियामध्ये बघितल्या की ते कपोकल्पित आहे, ते छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान करण्यासाठी बसवलेलं आहे असे हे ब्रिगेडी बोलत आहेत. शरद पवारांना पाहिजे तशा पद्धतीचं राजकारण करण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासाची मोडतोड करणं, त्यांना पाहिजे तसा इतिहास पुढे आणणं आणि एखादा वाद निर्माण करण्याच्या दृष्टिकोनातून हे ब्रिगेडी लोक सातत्यानं प्रयत्न करत राहत आहेत. छत्रपती शिवाजी महाराज जिवंत असताना, काल तुम्हाला काही जे इतिहास संशोधक आहेत, मी काही इतिहास संशोधक नाही आहे, परंतु संजय सोनावणी साहेब यांनी सविस्तरपणे या विषयाची माहिती मीडियाच्या समोर दिलेली आहे. त्यातला एक विषय मला आपल्या समोर आणणं अत्यंत महत्वाचं आहे की सोळाशे अठ्याहत्तर साली शिवाजी महाराजांनी दक्षिण दिग्विजय केला होता आणि तेव्हा परतताना त्यांनी कर्नाटकातील गदग प्रांतातील बेलवडी येथील गडीला वेढा घातला होता. हे काम त्यांनी सखोजी गायकवाड नावाचे त्यांचे जे सरदार होते त्यांच्याकरवी सोपवले होते आणि तो विषय त्यांनी या विषयामध्ये तो ती गडी ताब्यात घेतली होती. ठाणेदार येसाजी प्रभू देसाई या लढाईमध्ये मारले गेले आणि त्यांच्या ज्या पत्नी आहेत मल्लाबाई त्यांनी लढाई सुरू ठेवली. पुढं त्यांनी शिवराय महाराजांच्या बरोबर तह केला आणि शिवाजी महाराजांनी त्यांचं राज्य त्यांना परत दिलं आणि सावित्रीबाई त्यांना किताब दिला. या मल्लाबाईंनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या त्यांच्या सन्मानार्थ काही पाषाण शिल्प त्या भागामध्ये तयार केली होती, अनेक ठिकाणी केलेले आहेत मंदिराच्या बाहेर. तर त्यातलं एक आहे शिल्प धारवाडच्या उत्तरेत असलेल्या यादवाड नावाच्या खेड्यात मारुतीच्या दक्षिणाभिमुख देवळाच्या पश्चिमेस असून त्याची उंची तीन फूट, रुंदी अडीच फूट आहे. शिल्पाचे दोन भाग आहेत. खालच्या भागामध्ये छत्रपती शिवराय मांडीवर बसलेले आहेत आणि शिल्पाच्या वरच्या भागात घोड्यावर स्वार झालेले छत्रपती शिवाजी महाराजांची प्रतिमा आहे आणि या शिल्पासोबत शिवरायांच्या सोबत चाललेला एक कुत्रा दाखवलेला आहे. म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज जिवंत असताना हे शिल्प तयार केलेलं आहे. म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासाबरोबर या कुत्र्याचा संबंध आहे हे तेव्हाही निदर्शनास येत आहे. दुसरा विषय, सातारा जिल्ह्यात माऊली संगम नावाचं गाव आहे आणि तिथं छत्रपती शिवरायांचे नातू शाहू महाराज त्यांच्या तिथं एक वाघ्यासारखी दिसणारी खांड्या नावाच्या कुत्र्याची समाधी आहे. म्हणजे तुम्ही जी प्रकरण वाद काढण्याच्यासाठी दृष्टिकोनातून पुढे आणताय, आता मग होळकरांचा काय संबंध? अरे बाबानो, होळकरांचा दोन बाबतीमध्ये संबंध आलाय. छत्रपती शिवाजी महाराजांचं जे शिवचरित्र आहे ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेब यांचे गुरुजी कृष्णाजी केळुसकर गुरुजी यांनी ते शिवचरित्राच्या प्रती अनेक भाषेत भाषांतर केलं आणि.